सकाळी सकाळीच आनंदाची बातमी आली आहे. आपल्या नाथसागर धरणाच्या पाणीपातळीमध्ये मोठी वाढ झाल्याचं दिसून येत आहे. यामुळे धरण दणकून भरू लागलं. ही अत्यंत आनंदाची बाब आहे. नाथसागरमध्ये सध्या किती क्युसेकने आवक येत आहे, तसेच धरण किती भरलं आहे, हे आपण या व्हिडिओच्या माध्यमातून पाहूयात. आपल्याला आमचा व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा, तसेच आपल्या भावना कमेंटच्या माध्यमातून व्यक्त करा. आणि महत्त्वाचं म्हणजे असेच अपडेट मिळवण्यासाठी आमच्या हॅलो बळीराजा या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. आज शुक्रवार सहा सप्टेंबर सकाळी आलेल्या अपडेटनुसार नाथसागर धरणात एकूण पाणीसाठा हा सत्त्याण्णव पूर्णांक त्र्याहत्तर टी एम सी इतका झाला आहे. तर यातील उपयुक्त म्हणजे जिवंत पाणीसाठा हा एकाहत्तर पूर्णांक सहासष्ट टी एम सी इतका झाला आहे. सध्या नाथसागर धरणात अकरा हजार आठशे अठ्ठेचाळीस क्युसेकने पाणी जमा होत आहे. तर सकाळच्या अपडेटनुसार नाथसागर धरण त्र्याण्णव पूर्णांक एकोणपन्नास टक्के भरलं आहे. संध्याकाळी नाथसागरमधून मोठा विसर्ग सोडला जाणार असल्याची माहिती असून प्रशासनाकडून नदीकाठच्या गावांना सतर्कतेचा इशारा देण्यात आला आहे. सध्या धरणामधून पाचशे क्युसेकनं विसर्ग सुरू आहे. मागील वर्षी याच दिवशी नाथसागर धरण तेहतीस पूर्णांक वीस टक्क्यावर होते.